नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छोले ग्रेव्ही मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. पाहू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. मस्त आपल्या घरगुती साहित्यात सगळं मसाला आहे, काही झंझट नाही, काही नाही, लगेच झटपट होणारी रेसिपी आहे. तर आपण पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आता इथं एक वाटी मी छोले घेतलेले आहेत. हे रात्रभर भिजत ठेवलेले होते, ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण एक कुकर घेऊया. कुकरमध्ये ते छोले आपल्याला घालून घ्यायचे, पाणी घालायचे, पाणी घालूया आणि मीठ घालू की जेणेकरून ते आपले लवकर शिजतील. थोडंसं मीठ घालायचं आहे. हळद घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपण हे एक 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपले छोले खूप छान शिजतील. आता इथं आपल्याला कुकरमध्ये छोले घातलेले आहेत छानपैकी शिजायला. तवर ते शिजत आहेत तवर आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथं मी 4 कांदे घेतलेत मोठे चिरून, 1 टोमॅटो लागेल, लसूण लागेल, मिरची लागेल, जिरं लागेल, आलं लागेल. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आता मी इथे पॅन ठेवणार आहे गरम करायला. आता इथं पॅन गरम करायला ठेवला आहे, तेल पण छान गरम झाले आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता जिरं घालूया. जिरं आपलं छान तडतडले. आता कांदा घालू त्याच्यामध्ये. कांदा छान फ्राय करून घेऊया. 1-2 मिनिटं परतून घ्यायचंय. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत, लसूण, आलं आणि हे परतून घ्यायचंय. मिरची घालूया वाटलेली, ती पण आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आणि आपल्याला हे छान लालसर होईस्तोवर परतून घ्यायचंय. आपण परतून घेऊया सगळं. आता इथे आपल्याला काजू घालायचे आहेत, 4-5 काजू घालूया आणि आपल्याला छान परतून घ्यायचे तेलावर.
आता हे छान परतून घेऊ. आणि आपल्याला आता कुकर झालेला आहे, 4-5 शिट्ट्या घेतल्या आहेत. आता कुकर पण छान थंड होऊ द्या. आणि आपल्याला हे गार झालं की मिक्सरला काढून घ्यायचंय. आता अजून एक 10 मिनिटं मी परतून घेणार आहे. आता इथं कढई घेतली, त्यात तेल घातले. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटरसुद्धा वापरलं तरीच चालेल. आता आपण कांदा, टोमॅटो, आलं, लसूण याची पेस्ट करून घेतली आहे, ती घालणार आहोत. ती घालूया. आपण आता इथे पेस्ट घालून घेतली. आता मसाले घालूया त्याच्यामध्ये. हळद, धने पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट आणि किचन किंग मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर छोले मसाला असेल तर तुम्ही तो पण घालू शकता. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटस्तवर देणार आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण एक 10 मिनिटं असं छान शिजू देणार आहे. आता आपण मसाला परतला आहे का पाहूया. पहा, मस्त मसाला परतला आहे. आता छोले घालूया त्याच्यात. छोले घालून छान परतून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आणि मिक्स करायचे. आणि आता गरम पाणी घालायचे त्याच्यामध्ये. गरम पाणी घालूया. आता आपण एक 10 मिनिटं उकळी घेणार आहोत, जेणेकरून छान सगळा मसाला आपल्या छोल्याला लागेल. आता अजून पाणी लागेल थोडं. गरम पाण्याने छान चव येते, शक्यतो करून गरम पाणीच घाला तुम्ही.
आता आपण एक 10 मिनटं असंच झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण वाट पाहूया. आता आपण पाहूया, खूप छान झालेला आहे. हा हा मस्त ग्रेव्ही आली आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे मस्त मी काढून घेणार आहे. आलेला आहे. आता हे काढून घेणार आहे. आता इथं पाहू शकताय, मी इथं बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता मस्त आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया. तर इथं पाहू शकताय, इथे मस्त कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे. खूप छान झाले आहे आपला मस्त छोले ग्रेव्ही मसाला. खूप मस्त दिसत आहे, वास पण खूप छान येतो आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा कशी झाली ते. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.